तुझ्या आयुष्यातला सगळ्यात मोठा आणि महत्वाचा क्षण मनापासून जगून घे.
माझ्या लेकरा, शांत बस, मन स्थिर ठेव. मी तुझ्याजवळ आहे. तू मला पाहतो आहेस, मी तुला पाहतो आहे. तुझ्या मनात जी इच्छा आहे ना, ती माझ्यापासून लपलेली नाही. तू काही बोललास नाही तरी मला सगळं समजतं. हा ओम केवळ चिन्ह नाही, ही माझी ऊर्जा आहे, माझा स्पंदन आहे. आता श्वास हळू घे आणि मनात जप कर, स्वामी समर्थ, स्वामी समर्थ, स्वामी समर्थ. लेकरा, जीवनात जिथे तू अडकलायस ना, जिथे तुझी शक्ती थांबली आहे, तिथून मी तुला उचलणार आहे. पण त्यासाठी तू हार मानू नकोस. आता तुझ्या मनातली एकच इच्छा समोर ठेव. ती इच्छा पवित्र असू दे, कोणाचं वाईट नसू दे. हो, आता या ओमवर हळूवार स्पर्श कर. बस, इतक्यात माझा आशीर्वाद तुला लागला आहे. तू म्हणतोस ना, कधी होईल, कसा होईल, तर ऐक, वेळ योग्य आली की दरवाजा मी स्वतः उघडतो. तुझ्यासाठीही उघडणार आहे. तू फक्त प्रयत्न करत राहा, मन स्वच्छ ठेव आणि माझ्यावर विश्वास ठेव. लेकरा, तू एकटा नाहीस. मी तुझ्या श्वासात आहे, तुझ्या रक्तात आहे, तुझ्या मार्गात आहे. आता उठ, थोडं हास, कारण चमत्कार सुरू झालाय.
श्री स्वामी समर्थ.